नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आईस्क्रीम बनवणार आहोत आणि फक्त 3 साहित्यापासून मस्त आईस्क्रीम बनते. ही आईस्क्रीम बनवण्यासाठी आज आपण क्रीमचा वापर अजिबात करणार नाही, तरीसुद्धा मऊसूद आईस्क्रीम बनते. आणि ही आईस्क्रीम जर तुम्ही बनवून खाल्ली तर तुम्हाला लहानपणीची नक्कीच आठवण येणार. खूप मस्त बनते, टेस्टी बनते. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. रेसिपी पूर्ण बघा. तर आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं दूध घ्यायचं आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलं आहे. आज आपल्याला 1 लिटर दुधापासून आईस्क्रीम बनवायची आहे, त्यासाठीच इथे मी 1 लिटर दूध घेतलं आहे. आता दूध हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, त्यासाठी गॅस फुल करायचा आणि फुल गॅसवर दूध चांगलं हे गरम करून घ्यायचं. तर हे बघा, दूध चांगलं गरम झाले आणि हे गरम दूध एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चमचे वाटीमध्ये दूध काढून घेतले आणि वाटीमधील दूध थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता हे पॅनमधील जे दूध आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर आपल्याला हे दूध चांगलं आटवून घ्यायचं. तर दूध किती आटवून घ्यायचं, 1 लिटर दूध घेतलेलं आहे आपण, तर अर्धाच लिटर दूध राहिलं पाहिजे, म्हणजे अर्धा लिटर दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे दूध आटत असताना आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे दुधाला. दूध चांगलं आटलेलं आहे, अर्धाच लिटर दूध राहिलेलं आहे, बघू शकता. आता जे वाटीमध्ये थंड केलेलं दूध आहे ते घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे दूध पावडर घालायची. दूध पावडरमुळे आईस्क्रीम क्रीमी बनते आणि कॉर्नफ्लॉवरमुळे आईस्क्रीम दाटसर होते, स्मूथ तयार होते. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडर जरूर घालायची. तर हे बघा, दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवर मी या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. याची एक स्लरी तयार करून घेतली आणि ही तयार केलेली स्लरी हळूहळू या दुधामध्ये घालून घ्यायची. गॅस मिडियम करायचा आणि जसं जसं तुम्ही हलवत राहाल तसं तसं हे दाटसर मिश्रण होतं. व्यवस्थित 5 ते 7 मिनिटासाठी हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे आणि बघू शकता दाटसरसुद्धा हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण कॉर्नफ्लॉवरमुळे लगेच दाटसर होतं. याचं टेक्स्चर बघू शकता, मस्त असं तयार झालेलं आहे. या पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण असायला हवं. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर तुम्हाला आईस्क्रीम किती गोड हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. तर इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आणि या मिश्रणामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, असंच असायला हवं. एकदम परफेक्ट हे क्रीमी टाईप टेक्स्चर तयार झालेलं आहे. आता गॅस बंद केला की लगेच आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झालं पाहिजे हे मिश्रण. मिश्रण थंड झाल्यानंतर थोडंसं दाटसर होते. तर बघू शकता असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे थंड करून घेतलेलं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सरमधून आपल्याला हे मिश्रण फिरून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होतं. आता यामध्ये मी इलायची पावडर अर्धा चमचा घालत आहे. तुम्ही व्हॅनिला इसेन्स घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही यामध्ये फ्लेवर घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. तर इथे मी इलायची पावडर घातलेली आहे. आता यामध्ये मी थोडेसे काजूचे तुकडे, बदामचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे घातलेले आहे आणि हे मिक्सरमधून बारीक केलेलं आहे.
आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मिक्सरमधून थोडंसं हे बारीक केल्यानंतर हे पातळ होतं. तर तुम्ही बघू शकता एवढं असं हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आता यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ताचे एक एक चमचा तुकडे घालायचे आहेत, मिक्स करून घ्यायचं. यामुळे थोडासा क्रंचीपणा येतो आईस्क्रीमला आणि मस्त लागते खाण्यासाठी क्रंची आईस्क्रीम. आता यानंतर इथे मी ग्लास घेतलेले आहेत. असे ग्लास कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळतात. तर हे ग्लास जास्त मोठ्या साईजचे पण नाहीत, मीडियम साईजचे आहेत. आज आपण या ग्लासमध्ये आईस्क्रीम बनवणार आहोत. आता या ग्लासमध्ये आपल्याला आईस्क्रीमचं हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर इथे माझे 3 ग्लास भरलेले आहेत या मिश्रणाने. तिन्ही ग्लासमध्ये व्यवस्थित हे मिश्रण घालून घेतलेले. आता हे काय करायचं आहे, यावर झाकायचं आहे. तर काय झाकायचं, तर हे ग्लास मी प्लॅस्टिकने झाकून घेत आहे. जे आपण घरामध्ये कॅरी बॅग असते तीच मी कट करून घेतलेली आहे, त्या ग्लासला लावलेली आहे. नंतर त्यावरून रबरने पॅक करून घेतलेलं आहे. आता हे तिन्ही पण ग्लास आपल्याला फ्रीजरमध्ये 8 तासासाठी ठेवायचे आहेत. 8 तासात व्यवस्थित ही आईस्क्रीम सेट होते. तर बघू शकता 8 तास झालेले आहेत. आपण चेक करूया. मस्त अशी ही आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. यामध्ये अजिबात बर्फ तयार झालेला नाही, तुम्ही बघू शकता छान सेट झालेली आहे. आता ही ग्लासमधून बाहेर काढायची कशी, तर आता यामध्ये मी आईस्क्रीमची जी काडी असते ती घालून घेत आहे. आता ही ग्लासमधून कशी काढायची, तर मी कात्रीने कट करून घेत आहे. अगदी सहज निघत आहे, बघू शकता. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा जरूर करून पहा ही पद्धत. आणि जर तुम्ही एखाद्या स्टीलच्या ग्लासमध्ये आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवली, तुम्हाला पण हा प्रश्न पडेल या ग्लासमधून निघेल का नाही ही आईस्क्रीम. तुम्हीसुद्धा ही सोपी पद्धत, नवीन ही ट्रिक जरूर ट्राय करा. खूप सोपी आहे. तुम्हाला पडलेला प्रश्न हा पटकन सुटेल. म्हणूनच अशा ग्लासमध्ये तुम्ही आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवा. बघू शकता मस्त अशी ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. टेक्स्चर बघू शकता, अगदी लहानपणीची आठवण येईल अशी मस्त अशी आईस्क्रीम ही तयार झालेली आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये जास्त या आईस्क्रीम करण्यासाठी तामझाम किंवा जास्त खर्च नाही, मस्त तयार होते ही आईस्क्रीम खाण्यासाठी. तुम्ही यामध्ये छोटे ग्लास घेऊ शकता, यामध्ये तुम्ही कट करून 2 आईस्क्रीम पण बनवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आईस्क्रीम यामध्ये 2 बनवा, 3 बनवा किंवा 1 बनवू शकता. तर हे बघा इथे आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. यावर सजावटीसाठी थोडेसे पिस्ता घालत आहे. मस्त लागते, एकदम टेस्टी बनते आईस्क्रीम. तुम्ही सुद्धा जरूर करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मंडळी, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा. शेजारी बेल दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.